जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीच्या एखाद्या कृतीबद्दल त्याला माफ न करता राग, नाराजी, संताप, दुःख किंवा द्वेष अशा भावना मनात धरून ठेवतो, तेव्हा ह्या भावनांचा त्रास फक्त आपल्यालाच होत असतो, कारण ह्या नकारात्मक भावना आपण धरून ठेवलेल्या असतात. त्या व्यक्तीवर त्याचा काहीच परिणाम होत नाही. आणि कित्येक वेळेला ह्या भावना आपण कितीतरी दिवस, महिने किंवा वर्षानुवर्षेही धरून ठेवलेल्या असतात. उदाहरणार्थ, ह्या सगळ्या नकारात्मक भावना ज्या तुम्ही मनात धरून ठेवल्या आहेत त्या एका जळत्या निखाऱ्यासारख्या आहेत, जो तुम्ही त्या व्यक्तीच्या चुकांमुळे स्वतःच्या हातात घट्ट धरून ठेवला आहे. आता विचार करा, ह्या निखाऱ्यामुळे कोणाचा हात भाजत आहे? तुमचा स्वतःचाच ना? त्या व्यक्तीला त्या निखाऱ्याची झळही बसत नाहीये. मग ह्या परिस्थितीत काय करणं सगळ्यात योग्य ठरेल? हा निखारा सोडून देणं आणि स्वतःला मुक्त करणं. आणि तेच आपण आजच्या meditation मध्ये करणार आहोत. चला तर मग सुरू करूयात क्षमा ध्यान. स्वतःला एका सुरक्षित जागी कम्फर्टेबल करा. शांत पडा किंवा रिलॅक्स्ड अवस्थेत बसा. पूर्ण शरीर ढिलं, लूज सोडून द्या. हलकं, मोकळं, रिलॅक्स करा. आणि नाकावाटे दीर्घ खोल श्वास घ्या आणि तोंडावाटे श्वास बाहेर सोडा. पुन्हा एकदा दीर्घ खोल श्वास घ्या आणि तोंडावाटे श्वास बाहेर सोडा. डोक्यापासून पायांपर्यंत पूर्ण शरीराचं निरीक्षण करा. पूर्ण शरीर स्कॅन करा आणि जिथे जिथे तुम्हाला शरीरामध्ये टेन्शन जाणवेल, घट्टपणा जाणवेल, धरून ठेवल्यासारखं जाणवेल, तो भाग अगदी ढिला सोडून द्या, लूज सोडून द्या.
डोक्यापासून पायांपर्यंत प्रत्येक श्वासासोबत संपूर्ण शरीर रिलॅक्सेशनने भरून जाऊ द्या. तुमच्या प्रत्येक श्वासासोबत आणि माझ्या प्रत्येक शब्दासोबत तुमचं शरीर पूर्णपणे रिलॅक्स होत आहे आणि तुमचं मन अगदी शांत, विचारहीन अवस्थेत जात आहे. गाढ रिलॅक्सेशन ने शरीर आणि मन भरून गेलेलं आहे. आता कल्पना करा की तुम्ही एका नदीकाठी उभे आहात. सुंदर वातावरण आहे आणि या सुंदर वातावरणात, या सुंदर नदीकाठी तुम्ही उभे आहात आणि तुमच्या खांद्यावर एक खूप मोठी आणि खूप जड बॅग आहे. तुम्हाला ती बॅग पेलवणं अवघड जातंय इतकी ती जड आहे, तरीही तुम्ही ती धरून ठेवलेली आहे. त्या बॅगमध्ये आपल्या पंजात मावतील, हाताच्या पंजात मावतील एवढ्या आकाराचे दगड भरलेले आहेत. ते दगड म्हणजे तुमच्या आठवणी आहेत, तुमच्या भावना आहेत. जेव्हा तुम्हाला कोणी दुखवलं होतं, तुम्हाला वाईट वागवलं होतं किंवा तुम्हाला दगा दिला होता किंवा तुमच्या अपेक्षा पूर्ण केल्या नव्हत्या, तेव्हा तुमच्या मनात आलेल्या सगळ्या नकारात्मक भावना, घृणा, द्वेष, दुःख, चीड, नाराजी, संताप ज्या आजही तुम्हाला त्रास देतात, तुमच्या मनात साचून राहिल्या आहेत. तुम्ही आजपर्यंत ह्या भावनांना धरून ठेवले आहे आणि त्यामुळेच तुम्ही त्या लोकांना माफ करू शकला नाहीत, क्षमा करू शकला नाहीत.
आणि जसे दिवस, महिने, वर्ष सरत गेले तशी ही खांद्यावरची बॅग सुद्धा जड होत गेली. त्या सगळ्या भावनांच्या स्वरूपात ते दगड तुमची बॅग जड, आणखी जड करत गेले. आणि आज वेळ आली आहे त्या सगळ्या भावनांना रिलीज करण्याची, सोडून देण्याची, त्यांच्यापासून मुक्त होण्याची. तुम्ही आज स्वतःला फ्री करायचे ठरवले आहे. आता पुन्हा एकदा एक दीर्घ खोल श्वास घ्या आणि सोडा. पूर्ण शरीर आणि मन रिलॅक्स करा आणि ते सगळे क्षण आणि ती सगळी लोक आठवा ज्यांच्याबद्दल तुम्हाला खूप राग, द्वेष किंवा घृणा आहे. आठवा असं काय झालं होतं, त्यांनी असं काय केलं होतं ज्यामुळे तुम्हाला त्यांचा एवढा राग आहे. सगळं आठवा. तुमच्यासोबत त्यांचं काय नातं आहे. आठवा त्या सिच्युएशनमध्ये काय झालं होतं. आठवा ते तुम्हाला काय म्हणाले होते ज्याचा तुम्हाला एवढा त्रास आहे. आठवा की तुमच्या कोणत्या अपेक्षा त्यांनी पूर्ण नव्हत्या केल्या. हेही आठवा की तुम्ही स्वतःशी एवढे नाराज का आहात? तुम्ही कुठे कमी पडताय का ज्याचा तुम्हाला एवढा राग येतोय? ती सगळी कारणे आठवा ज्यामुळे तुम्हाला ह्या सगळ्या नकारात्मक भावनांना तोंड द्यावे लागते. आणि आता आठवा की त्या लोकांनी तुमच्यासोबत फक्त वाईटच केलं होतं का? कधीच काहीच चांगलं नाही केलं का? कदाचित तुमच्या त्यांच्यासोबत आनंदी आठवणी सुद्धा असतील, तेही क्षण आठवा.
आठवा की तुम्ही स्वतः आयुष्यात किती कष्ट घेत आहात, किती जबाबदाऱ्या पार पाडत आहात, न थकता न कंटाळता सगळं काही करत आहात. आणि म्हणूनच जर तुमच्याकडून कधी काही कमी पडत असेल किंवा तुम्ही कुठेतरी मागे राहत असाल असे तुम्हाला वाटत असेल तर स्वतःला माफ करा. आधी स्वतःला क्षमा करणं गरजेचं आहे. स्वतःला क्षमा करा, कारण जेव्हा तुम्ही स्वतःला माफ कराल तेव्हा तुम्ही आयुष्यात आणखी चांगल्या गोष्टींसाठी पात्र ठराल. आणखी चांगल्या गोष्टी आयुष्यात घडू लागतील. चांगल्या गोष्टींसाठी तुमच्या आयुष्यात आणि मनात एक नवीन जागा निर्माण होईल. तसेच त्या सगळ्या लोकांनाही आपण आज माफ करायचं आहे ज्यांच्या आठवणी आपण आज जगलो. आज शेवटचा त्या आठवणींना उजाळा दिला आणि आता आपण त्यांना क्षमा करणार आहोत. आपण त्यांना माफ करणार आहोत, कारण आपल्याला मुक्त व्हायचे आहे. ह्या सगळ्या नकारात्मक भावनांच्या ओझ्यातून, ह्या दगडांच्या ओझ्यातून आपल्याला मुक्त व्हायचं आहे आणि आयुष्यात एक नवी भरारी घ्यायची आहे. म्हणूनच ह्या नको त्या भावनांच्या ओझ्यातून बाहेर पडण्यासाठी ती बॅग आता खांद्यावरून खाली काढायचे आहे आणि त्यातील सगळे दगड एक एक करून नदीत सोडून द्यायचे आहेत आणि स्वतःसाठी त्या सगळ्या लोकांना क्षमा करायची आहे. स्वतःला मुक्त करायचं आहे. आणि जसे तुम्ही हे कराल, जशी तुमची बॅग रिकामी होऊ लागेल, तुम्हाला लगेचच अगदी हलकं, मोकळं आणि मुक्त वाटू लागेल. एक नवीनच ऊर्जा जाणवू लागेल. एक नवा आनंद अनुभवायला मिळेल. तुमचा श्वास अगदी सहज होईल.
ही नवीन ऊर्जा, हा नवा आनंद तुमच्या संपूर्ण शरीरात आणि मनात पसरू द्या. 3 वेळा दीर्घ खोल श्वास घ्या आणि ही नवीन ऊर्जा, हा नवीन आनंद श्वासासोबत पूर्ण शरीरात पसरवा, पूर्ण मनात पसरवा आणि याचा आनंद घ्या. दीर्घ खोल श्वास घ्या आणि सोडा. दीर्घ खोल श्वास घ्या आणि सोडा. पुन्हा एकदा ह्या सगळ्या सकारात्मक भावना, ही नवीन ऊर्जा, हा नवीन आनंद, मुक्त झाल्याचं फीलिंग ह्या दीर्घ खोल श्वासासोबत पूर्ण शरीरात, मनात आणि मेंदूत पसरू द्या. ही नवीन ऊर्जा, हा नवा आनंद, हे मुक्त असल्याचं फीलिंग सोबत घेऊन आता हळूहळू जागं व्हायचं आहे. पुन्हा ह्या क्षणात परत यायचं आहे. सो हळूहळू तुमच्या सभोवतालच्या वातावरणाबद्दल जागरूक व्हा. हातांची पायांची हळूवार हालचाल करा. हळूच डोळे उघडा आणि पूर्णपणे जागे व्हा.